पुणे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावी अशी मागणी महाराष्ट्रातील मुस्लिम समाज बांधवांकडून सातत्याने करण्यात येत आहे. याच अनुषंगाने काल हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी कोंढवा येथे पुणे शहरातील आजी माजी मुस्लिम नगरसेवक, सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष, मुस्लिम धर्मगुरू, शिक्षण संस्था चालक, सामाजिक संघटना संस्थांचे प्रतिनिधी असलेल्या मुस्लिम समाज बांधवांची संयुक्त बैठक मुस्लिम राजकीय मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने सर्वसंमतीने पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अय्युब शेख यांना उमेदवारी देण्यात यावी असा ठराव करण्यात आला. तसेच लोकसभा निवडणुकीत एकही मुस्लिम उमेदवार लोकसभेत दिला नाही. तसेच विधान परिषदेचे दोन जागा रिक्त झाल्याने तेथेही मुस्लिमांना न्याय दिला नाही. यापुढे महाविकास आघाडीकडून मुस्लिम समाजावर अन्याय होऊ नये व योग्य ते मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळावे. पुणे शहर व जिल्ह्यात एकवीस विधानसभा मतदारसंघांपैकी आगामी विधानसभा निवडणुकीत किमान दोन मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीने दिले पाहिजे अशी मागणी मुस्लिम राजकीय मंचाच्या वतीने करण्यात आली. त्याकरिता मुस्लिम राजकीय मंचाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिष्टमंडळ लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना भेटून त्यांना विनंती करण्याचा ठरावही आजच्या बैठकीत मांडण्यात आला. जमियत उलमा हिंद पुणे जिल्हाध्यक्ष कारी इद्रिस अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत माजी नगरसेवक ॲडव्होकेट गफूर पठाण, माजी नगरसेवक मुख्तार शेख, माजी नगरसेवक मंजूर शेख, माजी नगरसेवक मुनाफ शेख, स्वीकृत सदस्य हसीना इनामदार, माजी नगरसेविका चांदबी नदाफ यांचे चिरंजीव महबूब नदाफ, मुस्लिम धर्मगुरू Maulana Nizamuddin Fakhruddin, Muslim chamber of commerce Pune शहराध्यक्ष निसार सागर, शिवसेना नेते Javed Khan, all India O B C organisation अध्यक्ष इक्बाल अन्सारी, ॲक्शन कमिटीचे अध्यक्ष जाहिद शेख, मुस्लिम बँकचे vice chairman Ali Inamdar, director Bablu Sayyad, Sayyad Saeed, Sadiq Lukde, Siraj Bagwan, advocate Sabir Shaikh, इतिहास संशोधक ताहिर शेख, मौलाना शबी हसन कासमी, विक्रम भाईजान, सौभाग्यवती रजिया फल्लारी, सौ गुलशन शेख, सौ नजिया शेख, सौ शमीम पठाण, इब्राहिम खान, इब्राहिम यवतमाळ वाला इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भागीदारीच्या बैठकीचे सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार यांनी केले, तर आभार प्रकट नदीम मुजावर यांनी केले.
सदर ठरावाच्या प्रती या सर्वच प्रमुख राजकीय पक्षांना पाठवण्यात येणार आहे.
में सुनिए भाई, एक मिनट सुनिए. पूरे महाराष्ट्र में अल्हम्दुलिल्लाह चालीस विधानसभा मतदार संघ ऐसे हैं जहां पर इस किस्म की मीटिंगें हो रही है. अब से पहले कोल्हापुर में हुई, नांदेड़ परभनी में हुई, लातूर बीड़ में हुई, उस्मानाबाद में हुई और कल के रोज नागपुर के अंदर हुई. तो ये मीटिंग कोई नई नहीं है. अल्हम्दुलिल्लाह इस किस्म के मीटिंग के अरेंजमेंट जो है पूरे महाराष्ट्र के अंदर चालीस विधानसभा मतदार संघ हो रहा है. वो इसलिए हो रहा है कि पहली बार ऐसा मौका आया है कि मुसलमानों को अपनी ताकत का मुजाहरा करने का, और पहली बार ऐसा वक्त आया है कि इंशाअल्लाह ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार हम लोगों के ये बार इंशाअल्लाह मिला के रहेंगे. जिस तरह आप लोग जानते हैं कि इसके पहले चौदह जुलाई दो हज़ार चौबीस को एक चिंतन बैठक हुई और आज की मीटिंग जो है नौ सितंबर दो हज़ार चौबीस ए एस के हॉल के अंदर यहाँ पर मीटिंग आयोजित की गई. तो आज के कुछ मीटिंग के ठराव है, मैं उम्मीद करता हूँ आप तमाम लोग उसको लब्बैक कह के अल्लाह अकबर के नारे से उस ठराव को मंजूरी मंजूरी देके, ऐसा मैं आप तमाम लोगों से उम्मीद करता हूँ. सबसे पहला तो एक बात मैं बताने का भूल गया कि हम तमाम कोंढवा के रहने वाले लोगों के लिए बहुत बड़ी फख्र की बात है कि हमारे ही कोंढवा के रहने वाले एक बहुत अदना सा कार्यकर्ता असलम बागवान दिल्ली, पुणे से लेके दिल्ली तक के उन्होंने मुस्लिम रिजर्वेशन, हिस्सेदारी, मुसलमानों को बढ़ती हुई मुसलमानों की आरक्षण, ये सब्जेक्ट को लेके पैदल वो दौरे के लिए दिल्ली तक जा रहे हैं. मुझे लगता है कि उनका अभिनंदन का ठराव तालियों से गूंज में किया जाए. आज येवला में आया हमारे. ठराव क्रमांक एक, सन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी एकही उमेदवार मुस्लिम समाजाचे दिले नाही. तसेच विधान परिषदेतील दोन मुस्लिम उमेदवार यांचा कार्यकाळ संपल्याने त्या ठिकाणी पुन्हा मुस्लिम समाजाला संधी दिली पाहिजे होती, मात्र तसे न करता पूर्णपणे मुस्लिम समाजाला डावलण्यात आला. सध्याची असलेली विधान परिषद मुस्लिम मुक्त झाल्याने आम्ही सर्व मुस्लिम समाज बांधव इंडिया आघाडीवर तीव्र नाराजी व्यक्त करीत आहोत. अल्लाह अकबर के नारे से उसको हम लोगों को लगता है कि हम लोग को इसलिए करना चाहिए. ठराव क्रमांक दोन, पुणे शहर व जिल्ह्यात असलेल्या एकवीस विधानसभा मतदारसंघापैकी आगामी विधानसभा निवडणुकीत किमान दोन मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यात यावी. भाइयों, जाने का माहौल मत बनाइए, खाने का भी इंतजाम किया गया. ठराव क्रमांक तीन, पुणे शहर व जिल्ह्यात एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी शहरातील आठ मतदारसंघातील मुस्लिम धर्मगुरू, धर्मनिरपेक्ष पक्ष, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनांचा लवकरच पुण्यामध्ये एक भव्य मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. ठराव क्रमांक चार, आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांना सत्तेत भागीदारी द्यावी याकरिता मुस्लिम राजकीय मंचाचे सर्व पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचा शिष्टमंडळ सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष, जावेद भाई तुमचाही पक्ष, सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना लवकर भेटण्याची त्यांचा एक पुढचा नियोजन आहे. ठराव क्रमांक पाच, मुस्लिम समाजाला राजकीय, शैक्षणिक, आर्थिक पातळीवर लोकसंख्येनुसार महाराष्ट्रात प्रतिनिधित्व मिळावे. ऐसे पांच ठराव हम लोग तालियों के गूंज में हम लोग यहाँ पर मंजूर करते हैं. मैं सदारती खुतबा के लिए कारी इद्रिस अंसारी साहब से गुजारिश करता हूँ कि आज का सदारती खुतबा पेश करें.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.